नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत लांबलचक marathi ukhana. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाव घेते नाव, सासर हेच आता माझं गाव. गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना. चुन्यावर नेसली साडी, साडीला लावला चाप, उमेश माझा बाप. दारात होती जाई, कुंदा माझी आई. ताटात होता खाऊ, किशोर माझा भाऊ. कपाटात ठेवली चैन, सपना माझी बहीण. पदर घेते पुरता, रामलाल माझा चुलता. घागर घातली पालथी, सुरेखा माझी चुलती. पाण्याला चालली गवळण, तारा माझी मावळण. हातात होती अंगठी, त्यावर चंद्राची खून. सचिनरावांचे नाव घेते, पुरुषोत्तमरावांची सून. उखाणा कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.